नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपली इम्पॉर्टंट न्यूज बघूया आजच्या. पहिली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की प्रवेश प्रक्रिया देण्यास सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. मुलींना आता एनडीए ची जे आहे नॅशनल डिफेन्स अकॅडमी जी आपली आहे त्याची द्वारा आता खुली झालेली आहेत आणि एनडीए मध्ये मुलींना प्रवेश न देण्याचा सरकारचा जो धोरणात्मक निर्णय आहे तो जेंडर इक्वॅलिटीवर आधारित नाहीये. लष्करात स्त्री पुरुषांना समान संधी देण्याबाबत सरकारची मानसिकता जुनाट आहे आणि ती बदलण्याची गरज आहे असं न्यायालयाने ताशेरे एक प्रकारे दिलेले आहेत सरकारला. स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीने आणखी एक महत्वपूर्ण पाऊल म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजे एनडीएचे द्वार मुलींसाठी खुले केले असून या संधीपासून मुलींना वंचित ठेवणाऱ्या मानसिकतेवर कठोर ताशेरे ओढलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की सुकामेवा महागणार. आता अफगाणिस्तानची जी पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी आहे आणि त्याच्यामुळे पुरवठा साखळीवर परिणामाची शक्यता होऊन तो महागाईसाठी एक प्रकारे सप्लाय साईड डिमांड आपल्याला येणार आहे की जिथून आपल्याला सप्लाय येत आहे तिथून सप्लाय व्यवस्थित नसल्यामुळे क्वांटिटी कमी होणार आहे मालाची, पण डिमांड तर तेवढीच राहणार आहे, तर ऑब्व्हियसली इन्फ्लेशन होणार आहे. आता बघा की अफगाणिस्तानामधून जवळजवळ अडतीस हजार टन सुकामेव्याची भारतामध्ये आयात होते. गेल्या आर्थिक वर्षामध्ये दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये भारताने तीन हजार सातशे त्रेपन्न कोटीचा माल अफगाणिस्तानातून आयात केला होता आणि त्यापैकी जवळजवळ अडीच हजार कोटीचे सुकामेवासाठी आपण तेथून आयात केला होता. आपण प्रामुख्याने जर्दाळू, अंजीर, छोटे पिस्ते, अक्रोड इत्यादी जे आहेत हे आपण अफगाणिस्तानामधून ही ड्रायफ्रुट्स जे आहेत आपण ते आयात करतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की कौटुंबिक हिंसाचाराच्या कारणास्तव ही गर्भपातास परवानगी. आता बघा की उच्च न्यायालयाचा एक महत्वपूर्ण निर्णय आलेला आहे की कौटुंबिक हिंसाचाराचा महिलेच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतो, त्यामुळे एखादी महिला वैद्यकीय कारणास्तव गर्भपात करण्याची मागणी करू शकते असा निकाल उच्च न्यायालयाने दिलेला आहे. वैद्यकीय गर्भपात कायद्यात म्हणजेच एम टी पी मध्ये मानसिक आरोग्य काय आहे स्पष्ट केलेलं नाहीये, तरी गर्भधारणा आणि मानसिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते या कारणास्तव महिलांना गर्भपातास करण्यास परवानगी दिलेली आहे. आता अधिकार महिलेला काय काय आहेत तर जागतिक आरोग्य संघटनेने निश्चित केलेल्या मानसिक आरोग्याच्या व्याख्येचा आणि मुलाला जन्म देण्याच्या निर्णयाचा अधिकार महिलेला असलेल्या निर्णयावर गर्भपातास परवानगी देण्याचा दाखला दिला होता. आता ऑब्व्हियसली कौटुंबिक हिंसाचार एखाद्या महिलेवर होत असेल तर ऑब्व्हियसली जी मेंटल जी स्थिती आहे ती व्यवस्थित नसेल आणि तर तिला गर्भपात करण्यास परवानगी दिलेली आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की राज्यातील दोन शिक्षकांचा राष्ट्रीय स्तरावर सन्मान झालेला आहे. याच्यामध्ये राज्यातील जिल्हा परिषदच्या शाळेतील दोन शिक्षक राष्ट्रीय पातळीवर सन्मानाचे मानकरी ठरलेले आहेत. त्यांना केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार बहाल झालेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील खुर्शीद शेख आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील उमेश खोसे यांना राष्ट्रीय शिक्षकाचा पुरस्कार भेटला आहे की केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने राष्ट्रीय पुरस्काराची घोषणा मंगळवारी केली आणि याच्यामध्ये चौवेचाळीस शिक्षकांना हा पुरस्कार दिला आहे. आता कोरोनाच्या प्रादुर्भावामध्ये यंदाही ऑनलाईन प्रक्रियेने शाळा चालू ठेवली आणि खुर्शीद शेख आणि उमेश खोसे या पुरस्काराचे मानकरी कशामुळे ठरलेले आहेत की ग्रामीण भागात त्यांनी एक प्रकारे चांगलं काम केलेलं आहे. तिथे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देऊन त्यांचा सर्वांगीण विकास करण्यावर त्यांनी लक्ष दिल्यामुळे त्यांना हा पुरस्काराचे ते मानकरी ठरलेले आहेत. नेक्स्ट आपलं जे इम्पॉर्टंट लोकसत्ताचं संपादकीय आहे विचार मधलं, त्याच्यामध्ये बघा की स्थैर्यामधली गुंतवणूक. आता हे जे आर्टिकल आलेलं आहे त्याच्यामध्ये पूर्वलक्षी प्रभावाने कर आकारणी जी आहे दोन हजार बारा निर्णय टिकवणारा दीर्घ प्रक्रियेनंतर स्पष्ट होण्यापूर्वीच मोदी सरकारने नवे पूर्वलक्षी कर नाहीत असं आश्वासन दिलेलं आहे. आता हे जे आहे त्याच्यामध्ये कर आकारणी जी प्रक्रिया सुधारणा विधेयक आलेलं आहे हे दोन हजार एकवीस याच्यामध्ये कर विषयक कायद्यातील एक परिवर्तनकारक घटक म्हणजे परिवर्तन केवळ व्याप्ती आणि त्यातील एकंदर तपशिलापुरतं मर्यादित नसून ते वास्तवापर्यंत कायद्याची उत्पत्ती झालेली आहे. आणि त्याच्यामुळे पाच ऑगस्ट रोजी लोकसभेमध्ये, आता पाच ऑगस्टला जेव्हा हे बिल आलं, हे विधेयकाला लोकसभेमध्ये मंजुरी मिळाली आणि नऊ ऑगस्टला राज्यसभेची देखील मंजुरी मिळाली आणि तेरा ऑगस्टला राष्ट्रपतीने देखील या बिलवर शिक्कामार्फत झाला. आता याच्यामध्ये कर आकारणीच्या बाबतीत ज्या निश्चिती आणि सहजतेपणे त्याचा अंदाज लावण्याची हमी हा केवळ वादाचा मुद्दा राहिला नाही, तर त्यापुढे जाऊन ह्या गोष्टी प्रत्यक्षात येऊ लागल्याने भारताचे करदाते कर संदर्भात निश्चित होऊ लागलेले आहेत. सरकारने आपले आश्वासन पूर्ण करण्यासाठी संबंधित मुद्दा प्राप्तिकर कायद्यात यापूर्वी केल्या गेलेल्या बदलामुळे निर्माण झालेल्या मागण्या, म्हणजे जे पण आपल्याला अमेंडमेंट्स करायचे होते, ज्या पण सुधारणा करायच्या होत्या, त्या सुधारणा या विधेयकामध्ये, या बिलमध्ये आपण समजा ऍक्टमध्ये केलेले आहे. आता हे कर विषयक कर आकारणी प्रक्रिया सुधारणा विधेयकमध्ये तो एक प्रकारे त्याला ऍक्ट स्वरूप आलेला आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा वाचकांना लक्षात असेल की मालमत्तेच्या अप्रत्यक्ष हस्तांतरामुळे निर्माण होणाऱ्या उत्पादन कर आकारणी या मुद्द्यावर सातत्याने चढउतार होतात. सर्वात आधी बाब वोडाफोन प्रकरणाची आहे की रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्सेशन कॅन्सल केलेलं आहे. रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्सेशन जे आहे म्हणजे सपोज एखादा कायदा आज लागू झाला, त्याच्या अगोदरची त्याच्या टॅक्स लागू होऊ शकत नाहीत, म्हणजे अगोदरच्या ह्याच्यावर तुम्ही टॅक्स लागू शकत नाही. सपोज एक इन्कम टॅक्स एक नवीन पद्धतीचा आजपासून लागू झाला तर तुम्ही अगोदरच्या उद्योगधंद्यावर तो टॅक्स लागू शकत नाही, तर पुढील धंद्यावर लागू करू शकता, त्याला रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्सेशन असे म्हणतात.
आणि नेक्स्ट म्हणजे आत्मनि आत्मनिर्भरतेसाठी लाभ. गेल्या एका वर्षामध्ये जास्त काळात कोविड नाईन्टीनच्या वातावरणामध्ये सरकारने आत्मनिर्भरतेचे पॅकेज अंतर्गत परदेशी गुंतवणूकसह जास्तीत जास्त गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी अनेक उपक्रम हाती घेतले. त्याच्यामध्ये बांधकाम असो, पायाभूत सुविधा, आर्थिक क्षेत्रामध्ये परिवर्तनकारक सुधारणा असो, चौबाजूनी नावाजवा गेलेल्या दोन हजार एकवीसच्या संकल्पात आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणं असं अनेक पाऊल उचलली गेली. या सुधारणेच्या माध्यमातून सरकार भारत हे गुंतवणुकीसाठी एक आकर्षक केंद्र आहे असा संदेश आहे. त्यामुळे गुंतवणुकीचे वातावरण स्थिर राहील आणि सरकार सर्व आश्वासन व्यवस्थित पूर्ण करेल. आता करची जी आहे, कर सपोज तुम्ही एक विधेयक आणलं, त्याची तुमची जर बाजू क्लिअर असेल तर एक प्रकारे गुंतवणुकीला गुंतवणूक जे पण करणार आहेत तर त्यांचं मत क्लिअर असते की ह्यांचं टॅक्सेशन सिस्टीम असं आहे आणि त्यांचा एक प्रकारे विश्वास वाढतो भारतामध्ये गुंतवणूक करण्यासाठी. हा मुद्दा लेखकाने मांडलेला आपल्याला दिसतोय. याच्यामध्ये नेक्स्ट आर्टिकल आलेलं आहे की ते ऑइल बॉन्डचं जे बोललेले आहे, आपण कालच डिस्कस केलं की ऑइल बॉन्ड याच्यामध्ये जागतिक बाजारामध्ये त्या तेल किमती भडकल्या असून तेल रोखे काढून त्याच्या आटोक्यात ठेवण्याचं मनमोहन सरकारचे जे धोरण होतं ते चुकीचं होतं. आणि तसेच आताच्या देखील वाढीव इंधन किमतीमध्ये सरकारी तिजोरी भरत असून रोख्यांना बोल लावणे अयोग्यच आहे असं सांगत आहे. आता हे त्यांनी हे आपण ऑलरेडी कालच्या लेक्चरमध्ये देखील हे आर्टिकल कव्हर केलेलं आहे की कशा पद्धतीने आम्ही बॉन्डचे पैसे भरत आहोत, त्यामुळे आम्हाला हे तेल रोखे सरकारने प्रथम नऊ हजार कोटी रुपयाचे तेल रोखे काढले होते. ही बाब अर्थमंत्री आणि अनेक जे बहाणे आहेत ते एक प्रकारे सरकार डिबेट चालू आहे की अगोदरच्या सरकारने असं केलं म्हणून आम्ही असं करतोय, त्यामुळे ह्या इंधनाच्या किमती ज्या आहेत त्या स्थिर नाहीयेत. आता बघा की अफगाणिस्तानच्या प्रश्नावर जी सेवन देशाची बैठक होणार आहे. अफगाणिस्तानात सैन्य माघारीनंतर तालिबाननी सत्ता हस्तगीत केल्यानंतर परिस्थितीत जी सेवन देशाची आभासिक बैठक पुढील आठवड्यात घेणार येईल असे अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी म्हटलेलं आहे. याच्यामध्ये लष्कराचे शौर्य आणि व्यावसायिकता याची प्रशंसा करून त्यांनी म्हटलंय की काबूलमधून नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी लष्करांनी मदत केलेली आहे आणि अफगाणिस्तानबाबतचे धोरण पुढे नेण्यासाठी एक जागतिक समुदायासाठी सर्व मित्र देशात एक प्रकारे समन्वय असण्याची गरज असून त्यामुळे त्यांनी जी सेवन देशामध्ये म्हणजे Canada, France, Germany, Italy, Japan, Britain व अमेरिका याचा जी सेवन कंट्रीजमध्ये समावेश होतो, यांच्या अंतर्गत हे डिस्कशन होणार आहे या मुद्द्यावर. आता बघा की खाद्यतेलाची जे आपण इम्पोर्ट करतोय आणि तरी देखील खाद्यतेल जे महागत चाललेलं आहे त्याच्यावर आयातीवर मदार कमी करण्यासाठी केंद्राकडून जवळजवळ अकरा हजार कोटीची योजना आलेली आहे. देशांतर्गत खाद्यतेलाचे उत्पादन सध्याच्या तुलनेत दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत तिपटीने वाढून आयातीवरील मदार लक्षणीय कमी करण्याच्या दिशेने केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय खाद्यतेल मिशन पामतेल नावाच्या योजनेसाठी पुढील पाच वर्षासाठी किती रुपये दिलेले, जवळजवळ अकरा हजार कोटीची तरतूद केलेली आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून भाषणात देखील सांगितलं होतं की देशांतर्गत पाम लागवडीला चालना देण्याच्या या योजनेची पूर्वोत्तर राज्य आणि अंदमान निकोबार बेटे यांना सर्वात मोठे लाभार्थी ठरणार आहेत. आणि जास्तीत जास्त आपण इम्पोर्ट डिपेंडंट आहोत जे ऑइलवर, ते इम्पोर्ट डिपेंडंट कमी करून आपल्याला जास्तीत जास्त पाम लागवडीसाठी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. आणि पाम लक्ष वडीला आणि त्यातून उत्पन्न मिळवायला कमीत कमी पाच ते सात वर्षे लागतात. लहान शेतकऱ्यांना इतका दीर्घकाळ प्रतीक्षा करणं शक्य नसते. शिवाय शेतकऱ्यांनी जरी लागवड केली तर किमतीतील चढ उतारामुळे अपेक्षित परताव्याची खात्री नसते. तर नव्या योजनेमधून या आव्हानावर मात केली जाईल असं देखील आपले कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी प्रतिपादन केले. आता बघा, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की तिमाहीत तेवीस टक्क्यापर्यंत जीडीपीचा वाढीव अंदाज आहे. वेगवेगळे अर्थतज्ञ आणि विश्लेषकांच्या चालू आर्थिक वर्षाच्या एप्रिल जून यांच्या पहिल्या तिमाहीतील सकल राष्ट्रीय उत्पादनात जीडीपीचा वाढीव दर हा तेरा ते तेवीस टक्क्यापर्यंत उच्च राहण्याचा कयास आहे. आणि कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा तडका बसलेल्या या तिमाहीतील अर्थव्यवस्थेतील वाढीची आकडेवारी जाहीर झालेली आपल्याला दिसते. आणि याच्यामधून आपला जो वाढीचा दर आहे तो वाढलेला आहे. जीडीपी रेट आपला हळूहळू वाढत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की भारताच्या मिश्र रिले संघाला कांस्य पदक मिळालेले आहे. आता याच्यामध्ये भारताची मिश्र रिले संघाने जागतिक युवा वीस वर्षाखालील ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेतील चार बाय चाळीस चारशे मीटर शर्यतीतील कांस्यपद जिंकल्याचा जिंकलेले आहे. याच्यामध्ये श्रीधर, प्रिया मोहन, सुमी कपिल असा समावेश असलेल्या भारतीय संघाने तीन पॉईंट वीस सहा सिक्स्टी सेकंड अशा वेळेसह तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. नेक्स्ट आपण इम्पॉर्टंट न्यूज बघूया, ती आहे की R O D T E P scheme काय आहे. तर ह्याच्यामध्ये remission of duties and taxes for exported products, म्हणजे जे पण एक्सपोर्टेड प्रोडक्ट करणार आहोत त्याच्यासाठी कशा पद्धतीने करामध्ये सुविधा भेटणार आहे ही स्कीम आहे. आणि ही स्पेशल एक्सपोर्टरसाठी आहे की आपला माल जो आहे जो कॉस्ट कॉम्पिटेटिव्हनेस वाढावी, म्हणजे एक प्रकारे प्रभावीपणे आपण मार्केटला टक्कर देऊ शकू, त्याच्यासाठी ही स्कीम आणलेली आहे. पहिल्यांदा आपल्या भारतामध्ये merchandise service export incentive scheme होती, त्याला रिप्लेस करून ही स्कीम आणलेली आहे. आणि जी एम ए स्कीम होती ते मोस्टली डब्ल्यू टी ओ जे आहे, आपलं वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन जे आहे, त्याला आपली आंतरराष्ट्रीय व्यापार संघटनाच्या नियमांचं कुठंतरी व्हायोलेशन आधीच्या स्कीम मध्ये होत होतं, त्याच्यामुळे ही स्कीम आणलेली आहे जी पूर्णतः डब्ल्यू टी ओ कंपालंट आहे, म्हणजे आर्थिक आंतरराष्ट्रीय व्यापार संघटनेच्या नियमाचं पूर्ण पालन करते. आता याच्यामध्ये कव्हरेज जे आहे तर पंच्याहत्तर टक्के ट्रेडेड आयटम आणि पंच्याहत्तर पासष्ट टक्के इंडियन एक्सपोर्ट ह्याच्यामध्ये कव्हर होतात. आता फक्त स्टील, फार्मा आणि केमिकल्स ह्याच्यामध्ये इन्क्लूड नाही आहेत आणि because their export have done well without incentive, आणि त्यांचे जे एक्सपोर्ट्स आहेत ते इन्सेंटिव्हच्या विदाऊटच चांगल्या पद्धतीने चालतायत, त्यामुळे ह्या हे जे आहेत हे आयटम या स्कीममध्ये नाही आहेत. आणि याच्यामध्ये झिरो रेटिंग ऑफ एक्सपोर्ट्स म्हणजे कोणत्याही पद्धतीचे टॅक्सेस तुम्हाला या स्कीममध्ये घेतले जाणार नाही आहेत एक्सपोर्टचे. त्याच्यामध्ये जे पण टॅक्सेस स्टेट लावतायत किंवा ग्रामपंचायत लावताय ते तुम्हाला वापस भेटणार आहे. तर एक्सेप्शन काय आहे? स्टील, फार्मा आणि केमिकल्स एक्सेप्शन आपल्याला याच्यामध्ये दिसतंय. याच्यामध्ये पर्सन इन न्यूज मध्ये महाराजा रणजित सिंग, आता महाराजा रणजित सिंग यांना bronze statue of the first ruler of the Sikh Empire Ranjit Singh vandalise in Pakistan. आता पाकिस्तानमध्ये यांचं हनन का झालेलं आहे, यांच्या मूर्तीचं जो ब्रॉन्झ स्टॅच्यू होता याचं हनन का झालेलं आहे, त्या याच्यावरून पर्सन इन न्यूज आलेला आहे की महाराजा रणजित सिंगचं जे जन्मकाळ आहे तो तेरा नोव्हेंबर सतराशे ऐंशी आणि मृत्यूकाळ सतरा जून अठराशे एकोणचाळीस ला होता. त्यांना शेरे पंजाब आणि लायन ऑफ पंजाब अशा पदवीने नवाजलेलं होतं आणि हे फर्स्ट महाराज होते सिख एम्पायरचे. आणि यांच्यापूर्वी आपल्याला माहिती की मिसल मिसल जो एक आर्मी ग्रुप होता पंजाबचा, ह्यांच्या अगोदर ट्वेल्व मिसल्स होऊन गेलेले होते. रणजित सिंग जे आहे ते सिख मिसलला एक प्रकारे ऍब्झॉर्ब केलं आणि त्यांनी लोकल किंगडमची सुरुवात केली. आणि याच्यामध्ये त्यांनी जे आपल्याला अफगाणिस्तानचं त्यांनी डिफीट केलं की जे पण आपल्याला शेजारून इन्व्हेजन्स होत होते, अटॅक होत होते, आक्रमण होत होते आपल्या शेजारच्या देशावरून, त्यांचं एक प्रकारे त्यांनी त्यांच्या ह्यांना चांगलं आव्हान दिलं आणि त्यांना घुसू दिलं नाही पंजाबमध्ये. एक प्रकारे अफगाणिस्तान असो किंवा पाकिस्तान, तेव्हा पाकिस्तान होता, तेव्हा आता भारत इंटिग्रेटेड होता, तर अफगाणिस्तानला भारतामध्ये घुसू दिलं नाही आणि ब्रिटिश सोबत एक प्रकारे फ्रेंडली रिलेशन त्यांनी ठेवले. त्यांच्या काळामध्ये त्यांनी वेगवेगळे रिफॉर्म केले, मॉडर्नायझेशनचे रिफॉर्म, इन्फ्रास्ट्रक्चरचे रिफॉर्म. याच्यामध्ये खालसा आर्मी, खालसा जी आर्मी होती त्याच्यामध्ये त्यांनी विविध समुदायाचं इन्क्लुडेशन केलं. त्याच्यामध्ये शीख असो, हिंदू असो, मुस्लिम असो, युरोपियन असो. आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये शीख कल्चरला आणि आर्टिस्टिक जे आर्टिस्टिक कल्चर आहे त्याला एनकरेज केलं. याच्यामध्ये हरमंदिर साहेब अमृतसर, तख्ते शिर पाटणा साहेब बिहार, हजूर साहेब नांदेड आणि महाराष्ट्र याच्या याच्या अंतर्गत त्यांची स्पॉन्सरशिप होती आणि विविध कल्चर्सला, आर्किटेक्चरला त्यांनी प्रोत्साहन दिलं. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की water shortage in Colorado river. आता ही कोलोराडो रिव्हर कुठे येते? कोलोराडो रिव्हर जी आहे इथं बघा की कोलोराडो रिव्हर येते आणि गल्फ ऑफ कॅलिफोर्निया, आपण वर्ल्ड मॅपमध्ये जर बघितलं तर गल्फ ऑफ कॅलिफोर्नियाच्या मध्ये आपल्याला दिसते की कोलोराडो रिव्हर येते. आता फेडरल गव्हर्नमेंट युएसने डिक्लेअर केलंय की shortage, water shortage Colorado river basin मध्ये आहे आणि एक प्रकारे हिस्टॉरिकल ड्रॉट तिथं होण्याची संभावना आहे. आता ही कोलोराडो रिव्हर जी आहे ती रॉकी माउंटन मधून फ्लो होते आणि south western U S into Mexico मध्ये जाते. आपण लोकेशन बघितलं, कोलोराडो रिव्हर का न्यूज मध्ये आहे आणि तिथं फ्रिक्वेंटली ड्रॉट पडत आहे, त्याच्यामुळे तिथे नदीची जी पाण्याची क्षमता आहे, अंडरग्राउंड वॉटर जे आहे ते पण कमी झालेलं आहे. आता याच्यामध्ये रिझन ऑफ शॉर्टेज काय आहे की दोन हजार पासून दोन हजार सालापासून रिव्हर बेसिन जे आहे ते प्रोलॉंग ड्रॉट्स एक्सपिरियन्स करत आहे आणि त्याच्यामुळे वॉटर लेवल जी आहे तिथली ती खालावलेली आहे आणि डिमांड तर तशीच राहिलेली आहे पाण्याची.
सप्लाय कमी झाल्यामुळे तिथे एकदम परिस्थिती आलेली आहे ड्रॉटची. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सेलिब्रेटिंग आइन्स्टाईन सेंचुरी. आता आइन्स्टाईनचा याच्यामध्ये सेंचुरी काय आहे, तर याच्यामध्ये त्यांना एकोणीसशे एकवीस साली नोबल प्राइज मिळालं होतं, नोबल प्राइज कम्युनिटी कम्युनिटीकडून. त्याच्यामध्ये Einstein would have wait to committee decided not to award prize to anyone. आता याच्यामध्ये आइन्स्टाईनला दोन हजार एकोणीसशे एकवीस ला नोबल प्राइज प्राइजनी गौरवले होतं त्यांना. आणि याच्यामध्ये इस्पेशली त्यांची डिस्कवरी जी होती थेरॉटिकल फिजिक्समध्ये आणि फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट त्यांचे जे कन्सेप्ट होते त्याच्या त्याच्यामुळे त्यांना नोबल प्राइज भेटलेलं होतं. याच्यामध्ये त्यांची रिलेटिव्हिटीच्या थेरीला त्यांचं नोबल प्राइज नव्हतं मिळालं, परंतु त्याचं वर्क जे होतं फिजिक्स मधलं जे थेरॉटिकल वर्क होतं, especially discovery of law of photo electric effect, याच्या निमित्ताने त्यांना नोबल प्राइज दिलेलं होतं. हे लक्षात ठेवायचं की रिलेटिव्हिटी थेरीला त्यांच्या आपण एक्झाम मध्ये कन्फ्युज होऊ शकतो की थेरी ऑफ रिलेटिव्हिटीला त्यांचं नोबल प्राइज भेटलं नव्हतं, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट बद्दल जो त्यांचा लॉ होता त्याला नोबल प्राइज देण्यात आलेलं होतं. आता याच्यामध्ये बघा की अफगाणिस्तान युएसचं जे इक्वेशन आहे, आता आपण बघू शकतो की अफगाणिस्तानामध्ये पूर्णपणे तालिबाननी कब्जा केलाय. तर Afghan government and defence force had completely collapse collapse झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये अफगाणिस्तानवर पूर्ण तालिबानचा कब्जा झालेला आहे. आपण जर बॅकग्राऊंड ह्याचं पहिल्यापासून जर बघितलं तर ऑलरेडी आपण हे कव्हर केलेलं आहे की एकोणीसशे जेव्हा कोल्ड वॉरच्या एरियामध्ये कोल्ड वॉरच्या एरियामध्ये काय होतं की युएसएसआरने एक प्रकारे एकोणीसशे एकोणऐंशी ला तिथे आपलं एक प्रकारे स्थैर्य जमवलं होतं की युएसएसआरचा इन्फ्लुएन्स जास्त अफगाणिस्तानवर पडावा, त्यामुळे तिथे त्यांचा इन्फ्लुएन्स चालू होता. आणि या कोल्ड वॉरच्या दरम्यान काय झालेलं, युएस आणि रशिया यांच्यामध्ये एक प्रकारे कॉम्पिटिशन होतं, बायलॅटरल वर्ल्ड डिवायडेशन झालेलं होतं आणि त्यामुळे युएसएने तिथे इंटरफेअर चालू केला कुठे, अफगाणिस्तानमध्ये. आणि याच्यामध्ये नंतर नंतर काय केलं की अफगाणिस्तान सरकारला फंडिंग युएसएने दिली आणि रशियाचा तिथे नामशेष झाला हळूहळू आणि युएसएने हाता हातात आपल्या घेतली अफगाणिस्तानची सरकार. आणि नंतर original trigger for U S military intervention, जे युएसएने मिलिटरी इंटरव्हेशन तिथे चालू करायला चालू झालं, ते नऊ अकराची जे अटॅक झाला तिथे, तर तो एक प्रकारे याचं पड पडसाद होतं की आमच्या ह्याच्यामध्ये युएस मिलिटरीचं इंटरव्हेशन आम्हाला नकोय. आणि याच्यामध्ये objective then was to eliminate Al Qaeda sanctuary hosted by Taliban. नंतर त्यांचा ऑब्जेक्टिव्ह काय झालं की अल कायदा जो आहे तालिबानचा त्याला आपण नष्ट करायचं. The goal was quickly attained was another elimination of Osama bin Laden in Pakistan in two thousand eleven. मग ओसामा बिन लादेनचा जो मारण्याचा प्लॅन होता युएसएचा, तिथे ओसामा बिन लादेनला मारलं गेलं पाकिस्तानमध्ये. याच्यामध्ये नंतर युएसए स्टक राहिला, काउंटर टेररिझम करायचं आम्हाला, काउंटर इन्सर्जन्सी करायचंय, त्यामुळे त्यांची त्यांचे जे फोर्स होते नाटोचे त्यांनी अफगाणिस्तानमध्ये थांबून ठेवले.
आता याच्यामध्ये आपण जर बघू शकतो की आता फोर्स काढण्याचं कारण काय, तर एक प्रकारे युएसए ची जर आपण इकॉनॉमी बघितली तर आज सुपर पॉवरच्या दृष्टिकोनातून जर इकॉनॉमी बघितली तर चायनाचा जो वाढता राईज आहे as a super power, China factor देखील कुठेतरी रिस्पॉन्सिबल आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे चायनाचा जो फॅक्टर आहे की चायना देखील आता U S now regard China as a principal strategic competitor, एक प्रकारे कम्पीट करत आहे चायनाला. आणि China's muscle flexing in East and South China Seas call for renewed effort by U S to protect the stakes. त्याच्यामुळे त्यांना त्याचा खर्च आणि एक प्रकारे सुपर पॉवर म्हणून त्यांना ठेवायचा आहे, त्यामुळे त्यांचा खर्च कमी करण्यासाठी तिथून त्यांनी त्यांची मिलिटरी काढली आहे. आता याच्यामध्ये इम्प्लिकेशन्स काय होणार आहेत रिजनमध्ये, तर एक प्रकारे इकॉनॉमिक इन्व्हेस्टमेंटला एक प्रकारे खुलं झालं आहे चायनाला. चायना काबूलमध्ये जास्तीत जास्त इकॉनॉमिक इन्व्हेस्टमेंट करल आणि बीआरआय बोर्ड जे बीआरआयचा जो प्रोजेक्ट आहे त्यांचा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह, त्याच्यामध्ये देखील त्यांनी अफगाणिस्तानला इन्क्लूड करून अजून तिथून त्यांची इकॉनॉमी बूस्ट करण्यासाठी जास्तीत जास्त एक्सपोर्ट त्यांना करण्याचा ट्राय करत. आणि त्याच्यामुळे आपण बघितलं की आपल्याला सिक्युरिटी इम्प्लिकेशन जे आहेत अफगाणिस्तानची, आपल्याकडे पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी त्याच्यामुळे होऊ शकते, आपल्याला सिक्युरिटी इम्प्लिकेशन याचे भोगावे लागू शकतात की जास्तीत जास्त सेक्युरिटी आपल्याला वाढवावी लागणार आहे जे पण बॉर्डर्स आहेत अफगाणिस्तानच्या, कारण की तालिबान जी संघटना आहे त्याच्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये इन्स्टेबिलिटी अजून होऊ शकते. आता याच्यामध्ये वे फॉरवर्ड आपण काय करू शकतो, तर आपण प्रायोरिटी देऊ शकतो की अफगाण पीपलचं जे वेलफेअर आहे त्याला प्रायोरिटी देऊ शकतो. आणि आपल्याकडे भारतामध्ये दोन हजार पाचशे अफगाण स्टुडंट एनरोल आहेत एज्युकेशनसाठी आणि त्यांना आपण स्कॉलरशिपच्या माध्यमातून त्यांना एक प्रकारे स्टेबल सिक्युअर फ्युचर देण्याचा ट्राय करू शकतो. आणि आपण जर सध्या युएनएससी चे अध्यक्ष आहोत त्याच्या प्लॅटफॉर्मवर देखील अफगाणिस्तानचा मुद्दा जगासमोर मांडू शकतो. तिथे जे ह्युमॅनिटेरियन क्रायसिस होत आहेत तो मुद्दा त्यांच्या वेलफेअरसाठीच्या स्कीम अफगाणिस्तानचा आपण एक प्रकारे मांडू शकतो. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you so much once again.